त्याची वस्तुस्थिती माझ्याकडे नाही, पण जर ख्रिश्चन समाजाचे सगळे धर्मगुरू मिळून या संदर्भात ही मागणी करतील की आम्हाला या दिवशी नाही या दिवशी करायचं आहे, तर ती मागणी आपण मान्य करू. कारण आपल्याला इथे आम्ही घोषणा वेगळी करायची आणि त्यांनी म्हणायचं आमचं नेहमीचं चाललं आणि तुम्ही का बदलता. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करूनच, बदलायची आवश्यकता असेल तर त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येईल. येऊरच्या जंगलाचा जो विषय मांडलेला, कुठल्याही नॅशनल पार्कमध्ये त्या ठिकाणी साऊंड पोल्युशन करता येत नाही, वाद्य वाजवता येत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारची कारवाई होत असेल तर पोलिसांना सक्त निर्देश दिले जातील आणि वनविभागालाही दिले जातील, कारण त्या ठिकाणी वनविभागही असतो, त्यामुळे वनमंत्री देखील या ठिकाणी आहेत. वनमंत्री देखील वनविभागाला सक्त आदेश देतील आणि त्याच्यावर आपण कारवाई करू. आणि मी जे फिरतं पथक म्हटलं आहे किंवा भरारी पथक मगाशी सुधीर भाऊंच्या याच्यावर म्हटलेलं आहे, ते सगळ्या आयुक्तालयांमध्ये आम्ही तयार करू.
ठीक, लक्षवेधी.
अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत चांगलं उत्तर ह्या विषयावर दिलेलं आहे, परंतु मला एक विषय या ठिकाणी मांडायचा आहे की जे काही आपल्या वर्षभरात वेगवेगळ्या धर्मातील जातींचे धार्मिक स्थळांवर सण साजरे केले जातात, त्या सणांमध्ये भोंगेंच्या व्यतिरिक्त जे स्पीकर वापरले जातात, या स्पीकरना जरी आपण वेळेची मर्यादा सुप्रीम कोर्टच्या निर्देशानुसार कायद्यानुसार दिली असली तरी मुख्यमंत्री महोदय, दुर्दैवाने हे स्पीकरचा काळ हा पहाटे 3 पर्यंतही अनेक ठिकाणी चालत असतो. आणि दुर्दैवाने ज्याला डेसिबल्स, आपण भोंगेच्या व्यतिरिक्त ज्या डेसिबलची आपण चर्चा केली ना, ते कुठलाही नियम या डेसिबलच्या इथे पाळला जात नाही. तुम्हाला मी फोटो आणि पुरावे शकत दाखवू शकतो. असे ट्रकच्या साईजचे मोठमोठ्या भिंती एवढ्या, म्हणजे अक्षरशः 50-50 फुटाचे स्पीकर या ठिकाणी लावले जातात. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये 3 अशा घटना घडलेल्या आहेत की केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे लोकांना म्हणजे हृदयाचा धक्का बसून त्यांचा मृत्यू झालाय. आता दुर्दैवाने याच्या मेडिकल रेकॉर्ड्स कुठं नाही हे सिद्धही करू शकत नाहीत, पण ह्या घटना त्या कुटुंबाने सांगितल्यात, केवळ या स्पीकरच्या आवाजामुळे आमच्या कुटुंबातली ही माणसं मृत्युमुखी पडलेत. माझं नम्रपणे विनंती आहे, भोंगे बाबतीत आपण ठीक आहे नियमावली पाळली, नियम कायदा अंमलबजावणी केली, पण या स्पीकर आणि डेसिबलच्या बाबतीत जे काही केलं जातं, अनेक राष्ट्रपुरुषांचे जयंती आपण आनंदाने उत्साहाने साजरे करतो, आम्ही त्यात आनंदाने सहभागी होतो या सर्व लोकांबरोबर, पण या डेसिबल आणि स्पीकर बाबतीत जे काय आज म्हणजे कुठेही त्या नियमावली पाळल्या जात नाही आणि त्याचा त्रास ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना सुद्धा होतोय. कानाचे त्रास व्हायला लागलेत, कानाचे विकार वाढायला लागलेत, त्याच्यावर लेझर लावले जातात, त्या लेझरमुळे लोकांचे डोळे या ठिकाणी खराब व्हायला लागलेत. हा जरी विषय थोडासा ह्याच्या संबंधित पण वेगळा असला तर ह्याच्याली गांभीर्याने आपण दखल घ्यावी आणि पुढील या डेसिबल बाबतीत काय कारवाई करणार आहात, मला असं म्हणावं स्पीकर बाबतीत, अशी माझी नम्र विनंती. ह्याला मर्यादा घातली पाहिजे आणि वेंडर जे विकतात ना हे स्पीकर भाड्याने देतात त्यांना काहीतरी अंकुश कसा घातला पाहिजे बघायला पाहिजे.
मुळामध्ये याच्या संदर्भात कायदा आहे, नियम आहेत आणि आपण डेसिबल मीटर देखील दिलेले आहेत, पण तरी आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे. अनेक ठिकाणी संगनमत होतं सगळ्यांचं आणि त्या ठिकाणी ते पाळलं जात नाही. याच्यामध्ये काही गोष्टी कायद्याने करायच्या आहेत आणि काही गोष्टी जनजागृतीने करायच्या आहेत. आपण सांगलीत नेता म्हणून मी सांगलीचंच आपल्याला सांगतो की मागच्या काळामध्ये मला आठवतं 2017-18 साली किंवा त्याच्या आधी 16 साली असेल, सांगलीमध्ये तिथल्या पोलीस अधीक्षक आणि सगळे कलेक्टर सगळ्यांनी मिळून सगळ्या गणेश मंडळाची एक बैठक घेतली आणि सगळ्यांनी मान्य केलं डॉल्बीमुक्त गणेशोत्सव. आणि 2 वर्ष सांगलीमधले सगळे गणेशोत्सव हे डॉल्बीमुक्त झाले होते. त्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी या जनजागृतीने केल्या पाहिजे. शेवटी कायद्याचा बडगा तर आपल्याला उचलायचा आहेच, जिथे कायदा होत नाही. त्यामुळे आपण निदर्शनास आणून दिलं, पुन्हा एकदा पोलिसांना सांगण्यात येईल की अशा प्रकारे हाय डेसिबल आणि 10 वाजेनंतर ते चालवणं या गोष्टींवर कुठेतरी त्यांनी चाप ठेवला पाहिजे. पण मला असं वाटतं की शेवटी ज्या काही अशा प्रकारच्या भावनात्मक गोष्टी असतात यात कायद्यापेक्षाही सामंजस्याने जर आपण काही निर्णय करू शकलो तर ते अधिक चांगले असतात.
चला, लक्षवेधी क्रमांक 5.
लक्षवेधी क्रमांक 5.
काय काय?
छापल्याप्रमाणे.
एक मिनिट, एक मिनिट. काय?
एक रेकमेंड करायचं आहे. आपण एन्व्हायरमेंटल ॲक्ट 1986 अनुसार जे नॉईज पोल्युशन रूल्स 2000मध्ये बनवलेलं आहे, त्यामध्ये आपण बघू तर डेसिबल लेवल्स जे आहे 75 70 for industrial day and night time आणि जे काय सायलेंट झोन 50 to 40 तक, तर या आपल्याला डेसिबल लेवल्सला रिवाईज करण्याची गरज आहे. मला माहीत आहे सेंट्रल इश्यू आहे, आपण त्यावर लॉ करू, मतलब ते चेंज करू शकत नाही, आपण ते रिवाईज करू शकत नाही, पण कदाचित महाराष्ट्रामध्ये.